रायगड महाराष्ट्रासह देश विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी मॅक्स इंडिया लाईव्ह चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका राज्याची काय परिस्थिती आणि पंढरपूरला येत आहे त्याच्या आपल्या आरोग्य विभागाची काय यंत्रणा असणार राज्यामध्ये कोरोना वाढतोय अशा पद्धतीचे जे आपण वक्तव्य करत यापूर्वी सुद्धा सातत्यानं आम्ही सांगतोय की बाबा कोरोनाचं जे काही एकूण आता पेशंट जरी वाढत असले तरी त्याच्याबद्दल काळजी गरजेपेक्षा जास्त करण्याची आवश्यकता नाही पूर्वीच्या काळामधला कोरोनाने आत्ताच्या कोरोनामध्ये प्रचंड फरक आहे कोरोनाची सौम्य लक्षणं असल्यामुळं भविष्यातसुद्धा कोरोना आपल्याबरोबर जरी राहत असला तरी फक्त आपली काळजी जी, जी काय डॉक्टरांच्या सल्ल्याने घ्यायला पाहिजे तेवढीच घ्यावी अशा पद्धतीच्या सूचना केंद्र शासनाने दिलेल्या आहेत आणि त्या पद्धतीनं आरोग्य विभागाची यंत्रणा अत्यंत चांगल्या पद्धतीनं सर्वांना योग्य पद्धतीचं मार्गदर्शन आणि मॉनिटरिंग करते त्यामुळे पेशंटची संख्या वाढली तरी त्यांना कुठेही ॲडमिट व्हावं लागत नाही ते पेशंट्स अगदी नॉर्मली बरे होतात सर्दी फ्लू अशा पद्धतीचे जे आजार आहेत त्याच पद्धतीनं आता सुद्धा कोरोनाचं एकूण संपूर्ण चित्र दिसतंय त्यामुळे त्यासाठी काळजी करण्याची आवश्यकता नाही राज्यामध्ये आता राज्यामध्ये किती आहेत सध्या राज्यामध्ये राज्यामध्ये दररोज पेशंटची संख्या वाढते आणि तेवढीच पेशंट्स बरे होतात आणि नॉर्मली ते आपल्या आपल्या कामात राहतात हे सगळे आकडे आरोग्य विभागाच्या वतीनं आमच्या वेबसाईटवरती प्रसिद्ध केले जातात पेशंटची संख्या जरी वाढत असली तरी ते अतिशय नियंत्रणाखाली आहे आणि आरोग्य विभागाची यंत्रणा त्याच्याबद्दल अतिशय चांगल्या चा पद्धतीने काम करतात गेले तीन वर्ष महारोग्य शिबिर काय तयारी असणार आहे किती डॉक्टर असणार आहेत आणि कशा रीती या सगळ्याचीच एकूण कामकाजाचा आढावा घेण्यासाठी आज खरं म्हणजे मी आलो महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांनी वारीच्या संदर्भात सगळ्या या सगळ्या वारकरी संप्रदायातले सगळे जे प्रमुख आहेत दिंड्यांचे प्रमुख आहेत त्या सगळ्यांची एक सह्याद्री अतिथीगृहावर बैठक घेऊन याबद्दलच्या नियोजन केलेलं आहे या नियोजनातला जो आरोग्याशी संबंधित भाग आहे तो माझ्याकडे येतो आहे ज्याच्यामुळं सगळ्या वारकऱ्यांची सेवा करण्यासाठी एका बाजूला हे सगळे वारकरी पांडुरंगाच्या दर्शनाला येतात परंतु ह्या वारकऱ्यांची सुद्धा सेवा आरोग्य विभागाच्या वतीनं करण्यासाठी ज्या ज्या काही उपाययोजना करायला पाहिजेत ते करण्याबद्दलचं नियोजन यापूर्वीसुद्धा आरोग्य विभाग अतिशय चांगले केले त्याच पद्धतीनं ज्या ज्या गोष्टी त्याच्यामध्ये सुद्धा सुधारणा आवश्यक असतील त्या करण्यासाठी आजच्या बैठकीच्या निमित्तानं आम्ही सगळं नियोजन करतोय ज्या आरोग्याशी संबंधित सगळे विषय असतील त्या सगळ्याचीच एकूण पूर्वीचं काम आणि त्या सगळ्या कामाला अजून चांगल्या पद्धतीनं आणि चांगल्या काही गोष्टी गरजेच्या असतील तर ते आपण करणार आहोत मोठी नाही आमच्या अधिकाऱ्यांचं म्हणणं असं आहे की जी पूर्वी मोठी होत होती तिथंपर्यंत जायला माणसाला काही मर्यादित होत्या म्हणजे पेज खूप मोठे आपण पेंडॉल मारलेत परंतु त्या पेंडॉलपर्यंत लोकं पोहोचू शकत नव्हती गर्दीमुळे त्याच्यापेक्षा दुसरा एक ऑप्शन आपण करतोय की त्या एकूणच सगळ्याला डिवाईड करून वीस ठिकाणी अशा आय सी यू करतोय की ज्या आय सी मध्ये त्या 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 ठिकाणचे जे काही सगळे वारकरी असतील आमचे ते तिथं पोचतील आणि योग्य ते उपाय आपल्याला आरोग्याच्या ज्या काही सेवा असतील ते घेतील किती डॉक्टर असणार आहेत या संपूर्ण या सगळ्यासाठी आता आढावा बैठक होईल त्या बैठकीमध्ये सगळ्या सविस्तर आम्ही एकूण आढावा घेऊ सूचना सगळ्यांच्या घेऊ आणि त्यानंतर आपल्या सगळ्यांना सुद्धा तुमच्या माध्यमातून सगळ्या लोकांना सांगू कारण का तर येणाऱ्या लोकांची सुद्धा आरोग्याची अतिशय चांगल्या पद्धतीने यंत्रणा उपलब्ध असणं आवश्यक आहे आणि त्याची माहिती सुद्धा लोकांना मिळणं आवश्यक आहे त्यासाठीचा आढावा आपण थोड्या नंतर पत्रकार परिषद देणार आहोत दरम्यान गावातले स्थानिक डॉक्टर सगळे गायब होत असतात त्यांच्यावर काय कारवाई संदर्भात काय करणार आहे का, ना ना का गेल्या वर्षी गेल्या वर्षी आपण त्याच्याबद्दलची उपाय केली सांगितलंय लो, की अशा वेळेला सगळ्या लोकांनी कारण एका बाजूला लाखो भाविक इथे येत आहेत त्यावेळेला लाखो भाविकांच्या सेवेसाठी ज्यावेळेला आमचा आरोग्य विभाग अख्खा महाराष्ट्राचा इथे येतोय तर इथल्या डॉक्टर्सनी सुद्धा उपस्थित असलं पाहिजे त्याबद्दलच्या सूचना मागच्याच वर्षी दिलेल्या आहेत आणि मला वाटतं त्याच परत आपण कंटिन्यू करतोय अशा पद्धतीचं कुठली गोष्ट आपण खपून घेणार झा आरोग्य विभागाच्या वतीनं महाराष्ट्रातल्या संपूर्ण अशा पद्धतीच्या सगळ्या सात रोगावरती नियंत्रण करण्यासाठी एन सी डीचा विभाग आमचा काम करतोय आणि मला असं वाटतं की आमच्या आढाव्याच्या निमित्तानं एका बाजूला वारकऱ्यांचं जे काही येणारे लाखो भाविक आहेत त्या सगळ्यांची सेवा करणं त्या सगळ्यांना आरोग्याच्या सेवा देणं आणि त्यानंतर सुद्धा आपण ज्याचा उल्लेख केला की वारी झाल्यानंतर गर्दीमुळे वेगवेगळ्या साहित्याच्या प्रदूषणामुळे सुद्धा जे काही आजार होऊ शकतील अशा सगळ्या गोष्टींसाठी सुद्धा योग्य ते नियोजन आपण करणार आहोत आपले ज्या सोबत होते महात्म्य जे आहे पावित्र्य पावित्र्या त्यांनी जपले असतील चुज तुमच्या सोबत येताना तसेच त्या पद्धतीने आलेले आहेत नाही असं नाही आहे आपण सगळेजणच पावित्र्य जपतोय आणि ते जपलंच पाहिजे अनावधानाने एखादी गोष्ट झाली असेल तर ती सुद्धा चुकीची आहे आणि ते दुरुस्ती करतील फक्त गर्दी खूप आहे त्यामुळे एखाद्या माणसानं अनावधानाने एखाद्या माणसाने केला असेल तर तो काय त्याचा असेल असं आव्हान केलेलं आहे की मंदिरापर्यंत जाताना गाड्याचे तापे घेऊन जाऊ नका त्यामुळे भाविकांना त्रास होतो गर्दी असते तर चोखाड्यातनं चालत मंदिरापर्यंत जावं असं आव्हान त्यांनी केलेलं आहे सर्व मंत्र्यांना सहकार्यांना आपण आज काय करणार आपण पालकमंत्र्यांच्या आदेशाची अंमलबजावणी करणार कोरोना एकदा वाढतोय राज्याची काय परिस्थिती आणि आषाढी यात्रा आहे लाखो भावी पंढरपूरला येत आहेत त्याच्या पार्श्वभूमीवरती आपल्या आरोग्य विभागाची काय यंत्रणा असणार आहे राज्यामध्ये कोरोना वाढतोय अशा पद्धतीचं जे आपण वक्तव्य करताय यापूर्वीसुद्धा सातत्यानं आम्ही सांगतोय की बाबा कोरोनाचं जे काही एकूण आता पेशंट जरी वाढत असले तरी त्याच्याबद्दल काळजी गरजेपेक्षा जास्त करण्याची आवश्यकता नाही पूर्वीच्या काळामधला कोरोना आणि आताच्या कोरोनामध्ये प्रचंड फरक आहे कोरोनाची सौम्य लक्षणं असल्यामुळं भविष्यातसुद्धा कोरोना आपल्याबरोबर जरी राहत असला तरी फक्त आपली काळजी जी, जी काय डॉक्टरांच्या सल्ल्याने घ्यायला पाहिजे तेवढीच घ्यावी अशा पद्धतीच्या सूचना केंद्र शासनाने दिलेल्या आहेत आणि त्या पद्धतीनं आरोग्य विभागाची यंत्रणा अत्यंत चांगल्या पद्धतीनं सर्वांना योग्य पद्धतीचं मार्गदर्शन आणि मॉनिटरिंग करते त्यामुळे पेशंटची संख्या वाढली तरी त्यांना कुठेही ॲडमिट व्हावं हो लागत नाही ते पेशंट्स अगदी नॉर्मली बरे होतात सर्दी फ्लू अशा पद्धतीचे जे आजार आहेत त्याच पद्धतीने आता सुद्धा कोरोनाचं एकूण संपूर्ण चित्र दिसतंय त्यामुळे त्यासाठी काळजी करण्याची आवश्यकता नाही राज्यामध्ये आता राज्यामध्ये किती आहेत सध्या राज्यामध्ये राज्यामध्ये दररोज पेशंटची संख्या वाढते आणि तेवढीच पेशंट्स बरे होतात आणि नॉर्मली ते आपल्या आपल्या कामात राहतात हे सगळे आकडे आरोग्य विभागाच्या वतीनं आमच्या वेबसाईटवरती प्रसिद्ध केले जातात पेशंटची संख्या जरी वाढत असली तरी ते अतिशय नियंत्रणाखाली आहे आणि आरोग्य विभागाची यंत्रणा त्याच्याबद्दल अतिशय चांगल्या चा पद्धतीनं काम गेले वर्ष शिबिर करतेसाठी